महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
कुपटी येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून वर्गखोल्यांचे उद्घाटन तर 10 लाख निधीच्या बिरसा मुंडा सभागृहाचे लोकार्पण सोहळा संपन्न. वसमत तालुक्यातील कुपटी या गावातील वर्गखोल्या मोडकळीस झाल्या होत्या. गावातील नागरिकांनी आमदार राजूभैया नवघरे यांना वर्गखोल्यांसाठी मागणी केली होती. तेव्हा राजूभैया नवघरे यांनी वर्गखोल्यांसाठी 33 लक्ष निधी उपलब्ध करून दिला व त्या आज कामाचे उद्घाटन राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाले. वसमत विधानसभेमध्ये आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून एकूण 150 वर्गखोल्यांचे काम पूर्ण करण्यात आले आहे. त्यामध्येच आज कुपटी येथील शाळेला 3 वर्गखोल्यांच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. सध्या संगणकाचे युग असल्यामुळे विद्यार्थ्यांना संगणकाचे ज्ञान व्हावे यासाठी शिक्षकांनी आमदार राजूभैया नवघरे यांच्याकडे संगणकाची मागणी केली. त्यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी स्वतःच्या खिशातून 4 संगणक या शाळेला दिले आहे. त्यामुळे कुपटी येथील शाळेतील विद्यार्थ्यांना संगणकाचे ज्ञान घेता येईल. कुपटी या गावामध्ये आदिवासी समाजाने सभागृहाची मागणी देखील केली होती. तेव्हा सभागृहासाठी आमदार राजूभैया नवघरे यांनी 10 लाख निधी उपलब्ध करून दिला आहे व तसेच सभागृहाचे काम पूर्ण झाले आहे. आमदार राजूभैया नवघरे यांच्या शुभ हस्ते सभागृहाचेही लोकार्पण यावेळी करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक रमेश मानवते सर, प्रशांत अण्णा शिंदे, मनोज भालेराव यांच्यासह गावातील सरपंच, उपसरपंच, शालेय समिती अध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व गावातील ज्येष्ठ युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.